Ahmednagar district amateur sports kick boxing आणि वाको maharashtra किक बॉक्सिंगच्या वतीने नगरमध्ये maharashtra फेडरेशन कप दोन हजार अठरा एकोणीसचे आयोजन वाको व्हाईस प्रेसिडेंट निलेश शेलार यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी प्रत्येक जिल्ह्यातून एक हजारच्या वर विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना National लेव्हलला पाठवण्यात येणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन माजी नगरसेवक धनंजय जाधव यांच्या वतीने करण्यात आलंय. त्याचबरोबर संतोष म्हात्रे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
स्वसंरक्षणासाठी हल्ली प्रत्येक जण कराटे, जुदो किंवा तायक्वांदो सारख्या खेळांकडे वळत असतो. पण कराटे आणि बॉक्सिंगचे मिश्रण असलेला किक बॉक्सिंग हा खेळ सध्या सर्वांच्याच पसंतीस उतरू लागला आहे. कराटेमधील ब्लू बेल्ट, ब्लॅक बेल्ट मिळवणाऱ्या खेळाडूंनी मार्शल आर्टचा अत्याधुनिक प्रकार असलेल्या किक बॉक्सिंगचा खेळाचा नवीन शोध लावलाय. जपानमध्ये एकोणीसशे साठच्या दशकात हा खेळ खेळण्यास सुरुवात झाल्यानंतर भारतात आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात दोन हजार सालापासून या खेळाचा श्रीगणेशा झालाय. याच पार्श्वभूमीवर Ahmednagar district amateur sports kick boxing आणि वाको maharashtra किक बॉक्सिंगच्या वतीने नगरमध्ये maharashtra फेडरेशन कप दोन हजार अठरा एकोणीसचे आयोजन वाको व्हाईस प्रेसिडेंट निलेश शेलार यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी प्रत्येक जिल्ह्यातून एक हजारच्या वर विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेत विजेता विद्यार्थ्यांना National लेव्हलला पाठवण्यात येणार आहे. आज मोठ्या उत्साहात नगरमधील बंधन लॉन येथे या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदना करून करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वाकोचे प्रेसिडेंट संतोष म्हात्रे, त्याचबरोबर माजी नगरसेवक धनंजय जाधव आणि आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व लहान गटातील आणि मोठ्या गटातील खेळाडूंनी आपली किक बॉक्सिंगची कला दाखवत या स्पर्धेला रंग चढवलाय. यावेळी वाकोचे प्रेसिडेंट संतोष म्हात्रे आणि निलेश शेलार यांनी वाकोविषयी जास्त माहिती देऊन स्पर्धेची रंगत वाढवली.
नगरमध्ये आजपासून सावेडी येथील बंधन लॉन्समध्ये राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेचं उद्घाटन अतिशय छान पद्धतीने झालेलं आहे. स्पर्धेचे उद्घाटन माजी नगरसेवक धनंजय जाधव साहेब, वाको महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष म्हात्रे, सचिव प्रवीण काळे, उपाध्यक्ष संतोष खंदारे, प्रज्ञा मॅडम आणि इतर वाको महाराष्ट्राचे पदाधिकारी यांच्या हस्ते अतिशय छान पद्धतीने उद्घाटन झालेले आहे. राज्यभरातून जवळजवळ हजार हजाराच्या संख्येने खेळाडू सहभागी झाले आहेत. सव्वीस जिल्ह्यांमधून या खेळाडूंचा सहभाग आहे. त्याचबरोबर कोचेस असतील, पंच आणि पालक यांचे अतिशय छान पद्धतीने स्पर्धेत समावेश झालेला आहे आणि नगर जिल्ह्याने या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. वाको महाराष्ट्राच्या मान्यतेखाली या स्पर्धा पार पडत आहेत. स्पर्धेची राहण्याची, जेवणाची अतिशय उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. ahmednagar किक बॉक्सिंग असोसिएशनचा मी धन्यवाद देतो, त्यांनी या स्पर्धा अतिशय छान पद्धतीने नियोजन केलेलं आहे. निलेश शेलार त्याचे अध्यक्ष आहेत नगर किक बॉक्सिंग असोसिएशनचे. तर अति एवढ्या मोठ्या संख्येने खेळाडूची सगळ्यात मोठी जी काही त्रुटी असती ती त्यांनी एकदम छान पद्धतीने पार पाडलेली आहे. आता हजारो खेळाडूंची राहण्याची आणि जेवणाची ही सगळ्यात मोठी बाब असते आणि नगर जिल्ह्याने कुठेही त्याची काही कमी पडून दिलेली नाही आणि याचं सगळं श्रेय जाते ahmednagar किक बॉक्सिंग असोसिएशन, त्यांचे अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांना व्हॉलेंटियर असतील आणि सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो. मार्च महिन्यात होणाऱ्या बालेवाडी येथे राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये महाराष्ट्र याच्यातून जे विजेते खेळाडू असतील त्यांचा या स्पर्धेमध्ये समावेश असणार आहे. त्यामुळे सर्व खेळाडूंना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि ahmednagar किक बॉक्सिंग असोसिएशनला पण मी धन्यवाद देतो की त्यांनी या स्पर्धेचे अतिशय छान पद्धतीने नियोजन.
आज या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. या स्पर्धेसाठी माननीय धनंजय भाऊ जाधव, माजी नगरसेवक हे उपस्थित होते. तसेच ह्या स्पर्धेसाठी माजी नगरसेवक निखिल वारे यां यांनी मला ह्या स्पर्धेसाठी भरघोस मदत केलेली आहे. यांनी एक मुलींचं हॉस्टेल आम्हाला एक राहण्याची सोय करण्यासाठी त्यांनी एक हॉस्टेल दिलेलं आहे आणि बंधन लॉन हे धनंजय जाधव यांनी आम्हाला एक मोफत दरात उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
यावेळी निलेश शेलार यांनी या स्पर्धेच्या मध्यान्हमध्ये विविध नृत्य कलाविष्कारांची जय्यत मेजवानीही आयोजित केली होती. या स्पर्धेचं उद्घाटन माजी नगरसेवक धनंजय जाधव आणि संतोष म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर कोळी यांनी केलंय, तर आभार निलेश शेलार यांनी मानलंय. यावेळी धनंजय जाधव यांनी निलेश शेलार यांनी आयोजित केलेल्या वाको किक बॉक्सिंग स्पर्धेचं तोंड भरून कौतुक केलंय आणि यापुढेही अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करण्याची इच्छा देखील व्यक्त केली आहे. स्पर्धेची सुरुवात धनंजय जाधव यांच्या हस्ते करून दोन खेळाडूंची चुरशीची लढत दाखवण्यात आली. या स्पर्धेत सात वर्ष वयोगटापासून विद्यार्थी सहभागी झाले होते. नगरमध्ये अशा प्रकारची मोठी स्पर्धा आयोजित केल्याने निलेश शेलार यांचे सर्वांनी आभार मानले.
ह्या ahmednagar ऐतिहासिक नगरमध्ये आज राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या राज्यस्तरीय स्पर्धेला वाको maharashtra फेडरेशन कप हे नाव देण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये एक हजार खेळाडूंची उपस्थिती आहे. ह्या स्पर्धा कमीत कमी तीन दिवस चालणार आहेत. ह्या स्पर्धेमध्ये जेवणाची सोय, राहण्याची सोय व स्पर्धेची सोय करण्यात आलेली आहे. ह्या स्पर्धा भरवण्याचं एकच उद्दिष्ट आहे की ahmednagar खेळा जे खेळाडू आहेत यांना एक प्लॅटफॉर्म मिळत नाही व त्यांना एक चांगलं किक बॉक्सिंगचं क्षेत्र कसं आहे व त्यांना मार्गदर्शन मिळत नाही. तर ह्या उद्देशाने मी ह्या स्पर्धा ह्या आपल्या ahmednagar शहरामध्ये आयोजित क केलेल्या आहेत. ह्या स्पर्धेतून राज्यस्तरीय स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड होणार आहे. ही राष्ट्रीय स्पर्धा मार्चमध्ये pune बालेवाडी स्टेडियम येथे आयोजित करण्यात आलेली आहे. ह्या स्पर्धेतून कमीत कमी महाराष्ट्राचा संघ तीनशे खेळाडू जाणार आहेत आणि याच्यानंतर ज्या राष्ट्रीय स्पर्धा होणार आहेत पुण्यामध्ये, त्यातून आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी सिलेक्शन होणार आहे. त्या स्पर्धा इटली येथे मेमध्ये होणार आहेत. ह्या स्पर्धेसाठी कमीत कमी पन्नास खेळाडू आपल्या भारतातून, भारत देशातून जाणार आहेत.
यावेळी धनंजय जाधव, प्रवीण काळे, संतोष खंजारे, प्रज्ञा कदम आणि धीरज वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्पर्धेला शुभेच्छा दिल्यात. प्रतिनिधी अंजली सोनवणेसह Amol Kakade, bureau report, Ahmednagar.